खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक स्पर्धेत जळगाव जिल्हा प्रथम क्रमांक विजेते प्रताप सिंग पाटील कन्हाळे बु यांचा सत्कार. प्रत्येकाने संगोपनासहित एक झाड लावण्याची सुरेंद्र सिंग पाटील यांची विनंती. आज कन्हाळे बु तालुका भुसावळ जिल्हा जळगाव येथील प्रगतिशील शेतकरी प्रताप सिंग माणिक पाटील यांनी महाराष्ट्र शासन कृषी विभाग खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक स्पर्धा यात जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळविला. त्यांना महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे रोख पंधरा हजार रुपये व सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल पन्हाळे बुद्रुक ग्रामपंचायत येथे पर्यावरण जागर प्रतिष्ठान व ग्रामपंचायत तर्फे झाडाचे रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रतापसिंग माणिक पाटील व त्यांचे बंधू यांचे आदर्श घेण्यासारखे या भागातील प्रतिष्ठित व शेतीमध्ये विविध प्रकारचे तंत्रज्ञान वापरून वेगवेगळे प्रयोग आपल्या शेतीमध्ये कायम करत असतात. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुसावळ.
मोहम्मद भाई. मोहम्मद भाई.
अ, आपल्या कन्हाळे बुद्रुक गावचे अ, अ, प्रगतिशील शेतकरी प्रतापसिंग माणिक पाटील यांना महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागातर्फे पीक स्पर्धा योजनेअंतर्गत अ, महाराष्ट्रातून पहिला क्रमांक मिळालेला आहे. त्याबद्दल मी प्रताप भाऊचे हार्दिक अभिनंदन ग्रामपंचायतच्या आणि आमच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना अ, माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा देतो व व गावात वेळोवेळी त्यांनी अशीच प्रगती क- करावे ही माझी सदिच्छा. धन्यवाद.
मेरा ले लो.
टाळ्या घ्या, टाळ्या वाजवा.
मी पर्यावरण जागर प्रतिष्ठान संचालक सुरेंद्र सिंग पाटील. आज अ, कन्हाळ्या गावाचं नाव उंचावणारे आमचे जोडीदार प्रताप सिंग पाटील यांना जळगाव जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचं उत्कृष्ट शेतकरी म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. तरी त्यांनी त्यांचा सत्कार करण्याकरता आम्ही आज मोहम्मद भाऊ सरपंच सगळे कन्हाळ्या गावातून नाव त्यांनी उंचावलेलं आहे. मा- त्यांचे बंधू हे पक्षीप्रेमी आहे. म- माझी अशी विनंती आहे प- प्रताप भाऊला की त्यांनी सर्व प्रकारचे फळं झाडं लावून त्या पक्ष्यांना अजून अन्न अन्नद्रव्य मिळेल या पद्धतीने हरेक हरेक मेंबरने त्यांच्या घरच्या आणि ग्रामपंचायतीच्या पण सगळ्या मे मेंबरने सहकार्य करून हर घर एक पेड हे अभियान राबवावं. एक पेड माँ के लिए हे अभियान सुरू आहे, त्याच्यात त्यांनी भाग घ्यावा. मोहम्मद भाई, आप ख्याल दो, आपके गांव में पेड़ लगाओ. हर हर व्यक्ति ने एक पेड़ लगाने को होना.
जरूर जरूर जरूर.
हाँ?
धन्यवाद.